माझ्या सर्व शेतकरी बांधवांनी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज वार मंगळवार 20 ऑगस्ट 2024चा तुम्हाला मी म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी सलमान कुरेशी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कमीत कमी 10 ते 12 म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची प्रॉपर दावण असते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून म्हशींची दुधाची गॅरंटी, यांच्याकडे व्यवहार कसा असतो, तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून लावणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सलमान कुरेशी यांच्या दावणीला आलो आहेत. तर शेठ, इसकी दूध में गारंटी कैसी है इसकी दोनों दोनों टाइम का?
ये दूध दोनों टाइम का निकालेंगी आराम से 18 लीटर के आसपास में,
दोनों टाइम का 18 आराम से देंगे.
आराम से दे.
कितने जापे में अभी ये?
ये दूसरा दूसरा जाप.
दुसरे जापे में. तर शेतकरी मित्रांनो, दोघा टाइमला 18 लिटर दूध देणार आहे, दुसऱ्या जाप्याला आहे. पाहू शकता या ठिकाणी. कहाँ की खरेदी अपनी सब?
ये सब अपनी भावनगर गुजरात.
सब भावनगर की खरेदी.
हाँ, आ जाइए सुबह में.
कब आई थी अपनी गाड़ी? आज सुबह आई थी गाड़ी, बरोबर.
हाँ,
अपने पास व्यवहार कैसा होता है भैंसों का?
व्यवहार अपना ऑनलाइन और कैश रोकड़ा.
ऑनलाइन और कैश. अब भैंसों की गारंटी क्या देता हूँ?
भैंस की दूध की गारंटी रहेगी, आंचल मुक्का निकला उसकी रहेंगी और मायांग की गारंटी रहेगी.
बराबर बरोबर. तो हमारे चॅनल के माध्यम से आएंगे तो 100 टका 2-4 हजार रुपये कम हो जाएंगे एक भैंस के पीछे, बरोबर.
कम हो जाएंगे, बिल्कुल कम हो जाएंगे.
तर मित्रांनो, किमती वगैरे आपल्याला त्या कॉलवर सांगणार आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता म्हशीची गॅरंटी पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दूसरे जापे में ना ये?
दूसरे जाप दांतों में 6 होंगे.
दांतों में कैसे होंगे? दांतों में छः होंगी, दोनों टाइम का 18 आराम से देंगे, बरोबर. ये वाली कैसे दूध में दोनों टाइम का?
ये गाभन है अभी.
गाभन कितना दिन लेंगे सेठे?
हाँ, ये लेंगी 8 एक दिन.
8 एक दिन लेंगे.
हाँ, दोनों आराम से निकालेंगी 16 लीटर.
दोनों टाइम का आराम से कितना दूध देंगे? 16 लीटर आराम से देंगे दोनों टाइम का, बरोबर.
हाँ, आराम से. हाँ, ये आपका समझो तीसरा बेत है.
और कितने बेत में है अभी? तिसरा बेत में अभी, बरोबर. मित्रांनो, दोघा टाइमला 18 देणार आहे आणि 10 एक दिवस बाकी. गाभण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण करू शकतात. किमती वगैरे कॉलवर सांगणार आहे ते आपल्याला. पाहू शकता या ठिकाणी. ये वाली?
ये गुजरात की मुर्रा है.
ये गुजरात की मुर्रा है, बरोबर.
हाँ,
ये भी गाभन है क्या?
ये भी गाभन है.
कितना दिन लेंगे सेठे?
ये 8-10 दिन लेंगे.
8-10 दिन लेंगे. और दूध में कैसा दोनों टाइम का है मिनिमम?
दोनों टाइम निकालेंगे 15-16 ये.
15-16 आराम से देंगे दोनों टाइम का, बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, किमती वगैरे आपल्याला कॉलवर सांगणार आहे ते.
गिराओ नीचे.
क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी, संपूर्ण भावनगर गुजरातची खरेदी असते. किमती वगैरे कॉलवर सांगणार आहेत. और कितने बेत में सेठे?
ये दूसरा
दुसरा बेत में, बरोबर. मित्रांनो, दुसऱ्या जापेला आहे. कितना दिन लेंगे?
8-10 दिन निकालेंगे.
8-10 दिन लेंगे, बरोबर.
ये हो गया, ये वाली,
ये वाली? हाँ, ये वाली?
ये भी दूसरे पेट में.
दूसरे बेत में भी है, बराबर.
हाँ हाँ, ये निकालेंगे समझो अपने 15 एक दिन.
ये भी गाभन है? कितना दिन लेंगे ये भी? 15 एक दिन लेंगे आराम से, बरोबर. मित्रांनो, 15 दिवस घेणार आहे, पाहू शकता या ठिकाणी. और दूध में कैसे मिनिमम?
दूध निकालेंगे 14-15 लीटर आराम से, 14 लीटर.
14-15 आराम से देगी दोनों टाइम का. और दुसरे बेत में भी, बरोबर.
दूसरे
तर मित्रांनो, किमती वगैरे कॉलवर सांगणार आहेत. फक्त तुम्हाला दुधाची गॅरंटी किती वेताला आहे ते सांगताय आता. ये वाली?
ये भी दूसरे पेट,
ये भी दूसरे बेत में अभी, बरोबर.
ये 8-10 दिन लेंगी.
8-10 दिन लेंगे, बरोबर. दूसरे जापे में अभी है. दूध में कैसे देंगे?
हाँ, ये भी 14-15 लीटर निकालेंगे.
14-15 आराम से देंगे दोनों टाइम का, बरोबर. ये वाली?
हाँ, ये निकालेंगी 20 एक दिन.
20 एक दिन लेंगे अभी.
हाँ,
बराबर. कितने जापे में अभी?
ये तीसरे में
तीसरे में. दोनों टाइम का मिनिमम दूध कितना देंगे?
20 लीटर निकालेंगे आराम से, 10 लीटर आराम से निकालेंगे.
20 लीटर देंगे. वन टाइम का 10 लीटर आराम से देंगे. बराबर. और दूसरे जापे में अभी?
हाँ, एक ये अभी सुबह में जनी.
बराबर. ये बड़ी साइज की है, सुबह में जनी है.
हाँ,
कितने जापे में थी अभी?
ये तीसरा.
तीसरा में थी.
हाँ, ये निकालेंगे 22-24 लीटर ठीक में अभी.
दूध मिनिमम दोनों टाइम का 22-24. अभी चीक में अभी है. बरोबर. मित्रांनो, सकाळी जनलेली. किमती वगैरे कॉलवर सांगणार आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात आपण या ठिकाणी. दातो में तर पुरी होंगी.
हाँ,
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण म्हशींच्या मी फक्त दुधाची गॅरंटी किती जाप आले ते सांगितले. बाकी किमती वगैरे तुम्हाला कॉलवर सांगणार आहे, ते पाहू शकता या ठिकाणी. बाकी या ठिकाणी पण बांधलेल्या आहेत म्हशी. हे पहा,
ये अभी चालू चालू जनी एक तास हो गया.
चालू आहे जणी का? एक तास हुआ क्या?
हाँ, एक तास हुआ.
बरोबर. तर एक तास झालेला आहे मित्रांनो याला जनायला. तर दूध कैसे देंगे सेठ दोनों टाइम का अभी?
ये दोनों टाइम का ये समझो आराम से 20-22 लीटर वाली भैंस है, आराम से बड़ी भैंस.
20-22 आराम से देंगे दोनों टाइम का. और कितने जापे में थी अभी?
तीसरा.
तीसरा में थी.
हाँ, अभी जनी चालू, देखो बड़ी भैंस है.
अभी जनी है. बरोबर. मित्रांनो, पाहू शकता, एक नंबर क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी. मोठ्या मापाची म्हशी आहे. और बेत में कितना बेत में थी?
ये तीसरा.
तीसरा बेत में थी अभी. बराबर.
हाँ, सब भावनगर का माल है, आराम से.
दोनों टाइम का 22-23 लीटर दूध देंगी. सब भावनगर का माल है अपना पूरा.
हाँ, आराम से निकालेंगे. दूध की गारंटी, दूध की गारंटी, आंचल की गारंटी, मायंक की गारंटी.
हाँ, किसान भाई कभी भी आएगा, दूध की गारंटी देंगे 100%. बराबर. मायांग की गारंटी देंगे. कभी भी आओ, 24 घंटा यहाँ पे अपने दावा रहेंगे.
कभी भी आओ, 24 घंटे माल रहता है अपने पास.
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी किमती वगैरे कॉलवर सांगणार आहे ते. तुम्हाला जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. तर शेठ, आपला नाम और मोबाईल नंबर बोलतो.
मेरा नाम है सलमान कुरैशी, मोबाइल नंबर है 9529292129.
सलमान कुरेशी. बरोबर.
और अब वीडियो में
तर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो आणि त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. या शेडमध्ये त्यांच्या म्हशी बांधलेल्या असतात, पाहू शकता या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण म्हशींची दुधाची गॅरंटी आणि यांच्याकडे व्यवहार कसा होतो ते तुम्हाला सांगितले. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता त्या ठिकाणी. पाहू शकता आपण, म्हशींची क्वालिटी चांगली आहे. बाकी एकच जनलेली, बाकी गाभण पण आहे त्या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पाहू शकता. तुम्हाला मी फक्त एक साधा व्हिडिओ बनवतो मित्रांनो, फक्त मी किमती वगैरे काय सांगत नाही ते, कारण किमती ऐकून बरेच शेतकरी म्हणजे फोन करत नाही, हे करत नाही. किमती बी रिजनेबल आहे मित्रांनो, किमती काय एवढ्या नाही या ठिकाणी, किमती स्वस्त आहेत, एवढ्या काय जास्त महाग नाहीत. बाकी ठिकाणी तिकडे जर मी मोठ्या बाजारामध्ये गेलो ना, त्या ठिकाणी 2.5-3 लाख रुपये सांगतात, इथं रिजनेबल आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, खानदेश बैल बाजार आहे आपलं चॅनल चालू झालेलं आहे. बऱ्याच मी महिन्यापासून त्या चॅनलला व्हिडिओ अपलोड करत नव्हतो, पण आता रेग्युलर त्या चॅनलला व्हिडिओ येणार आहेत. त्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबर करून घ्या आणि डेली ॲक्टिव्ह राहत्या आणि डेली पाहण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी चांगली मित्रांनो, संपूर्ण गाभण म्हशी त्या 10-10 12-12 दिवसाच्या, आता 10-10 12 दिवस घेणार आहेत फक्त जनायला. क्वालिटी चांगली आहे, पाहू शकता आपण.